नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कोणत्या बाजारात कापसाला किती रुपयापर्यंत भाव मिळत आहे ते आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. अमरावतीच्या बाजारात सात हजार आठशे ते आठ हजार रुपयापर्यंत भाव मिळत आहे, तर सरासरी भाव सात हजार नऊशे रुपयापर्यंत मिळत आहे. सावनेरच्या बाजारात सात हजार आठशे ते सात हजार आठशे पन्नास रुपयापर्यंत भाव मिळत आहे, तर सरासरी भाव सात हजार आठशे पंचवीस रुपयापर्यंत मिळत आहे. भद्रावतीच्या बाजारात सात हजार सातशे ते आठ हजार पन्नास रुपयापर्यंत भाव मिळत आहे, तर सरासरी भाव सात हजार आठशे पंच्याहत्तर रुपयापर्यंत मिळत आहे. समुद्रपूरच्या बाजारात सात हजार पाचशे ते आठ हजार शंभर रुपयापर्यंत भाव मिळत आहे, तर सरासरी भाव हा सात हजार नऊशे रुपयापर्यंत मिळत आहे. मौदाच्या बाजारात सात हजार सातशे पन्नास ते सात हजार नऊशे रुपयापर्यंत भाव मिळत आहे, तर सरासरी भाव हा सात हजार आठशे पन्नास रुपयापर्यंत भाव मिळत आहे. उमरखेडच्या बाजारात आठ हजार पन्नास ते आठ हजार एकशे ऐंशी रुपयापर्यंत भाव मिळत आहे, तर सरासरी भाव हा आठ हजार शंभर रुपये आहे. वणीच्या बाजारात सात हजार नऊशे एकोणतीस ते आठ हजार शंभर रुपयापर्यंत भाव मिळत आहे, तर सरासरी भाव हा सात हजार नऊशे साठ रुपयापर्यंत मिळत आहे. शिंदोलाच्या बाजारात सात हजार नऊशे एकोणतीस रुपये ते आठ हजार दहा रुपयापर्यंत भाव मिळत आहे, तर सरासरी भाव हा सात हजार नऊशे पन्नास रुपयापर्यंत मिळत आहे. हिंगणघाटच्या बाजारात सात हजार सहाशे ऐंशी ते आठ हजार दोनशे पंच्याहत्तर रुपयापर्यंत भाव मिळत आहे, तर सरासरी भाव हा आठ हजार रुपयापर्यंत मिळत आहे. काटोलच्या बाजारात सात हजार चारशे ते सात हजार नऊशे पन्नास रुपयापर्यंत भाव मिळत आहे, तर सरासरी भाव हा सात हजार पाचशे रुपयापर्यंत भाव मिळत आहे. पारशिवनीच्या बाजारात सात हजार सातशे पन्नास ते सात हजार नऊशे रुपयापर्यंत भाव मिळत आहे, तर सरासरी भाव हा सात हजार आठशे पन्नास रुपयापर्यंत भाव मिळत आहे. कळमेश्वरच्या बाजारात सात हजार पाचशे ते आठ हजार रुपयापर्यंत भाव मिळत आहे, तर सरासरी भाव हा सात हजार सातशे रुपयापर्यंत मिळत आहे. घाटंजीच्या बाजारात सात हजार सातशे वीस ते आठ हजार दोनशे रुपयापर्यंत भाव मिळत आहे, तर सात हजार नऊशे पन्नास रुपयापर्यंत सरासरी भाव मिळत आहे. भिवापूरच्या बाजारात आठ हजार शंभर ते आठ हजार दोनशे पन्नास रुपयापर्यंत भाव मिळत आहे, तर सरासरी भाव हा आठ हजार दोनशे पंचवीस रुपये आहे. सिंधीच्या बाजारात आठ हजार एकशे दहा ते आठ हजार दोनशे नव्वद रुपयापर्यंत भाव मिळत आहे, तर सरासरी भाव हा आठ हजार दोनशे रुपये आहे. वर्धाच्या बाजारात सात हजार सहाशे ते आठ हजार दोनशे पन्नास रुपयापर्यंत भाव मिळत आहे, तर सरासरी भाव हा सात हजार नऊशे पन्नास रुपये आहे. खामगावच्या बाजारात सात हजार सातशे एकोणसत्तर ते आठ हजार दहा रुपयापर्यंत भाव मिळत आहे, तर सरासरी भाव हा सात हजार आठशे नव्वद रुपयापर्यंत मिळत आहे. वरोराच्या बाजारात सात हजार नऊशे ते आठ हजार साठ रुपयापर्यंत भाव मिळत आहे, तर सरासरी भाव हा सात हजार नऊशे ऐंशी रुपयापर्यंत मिळत आहे. आजच्या बाजारात लोकल कापसाचे भाव थोडे मजबूत आहेत, तर लांब आणि मध्यम स्टेपल कापूस चांगला प्रतिसाद दाखवत आहेत. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा आणि आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर सत्याची शेती या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.